सातबारा उतारावर सुद्धा महिलेचं नाव आलं पाहिजे. म्हणजे ज्याचं कुणाचं नाव लिहिलं जाईल तिथं त्या महिलेचंही नाव असलं पाहिजे. घराच्या आमच्या गावामध्ये आम्ही पद्धत सुरू केली आहे, एखाद्याला घरकुल मिळालं तर त्या घरकुल मिळालं कुणाच्या का नावानं मिळालं असेल, परंतु त्या घरकुलाच्या मालकिनीचं नाव, म्हणजे ज्या पुरुषाला जर घरकुल मंजूर झाला असेल तर त्याच्या बायकोच्या नावाची पाटी ही त्या घरावर लागली पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही नगरपालिकेची तुमची प्रॉपर्टी कार्ड असतील, आता पुढे तुम्ही नगरपालिका लढवाल, बरोबर आहे, काय काय आरक्षण येईल माहित नाही, काय माहिती पुन्हा नगराध्यक्ष व्हाल तर तुमच्या सौभाग्यवती नगराध्यक्ष होतील प्रथम महिला किंवा नगरसेवक व्हाल काही, परंतु नगरपालिकेमध्ये हे जे प्रॉपर्टी कार्ड आहे या प्रॉपर्टी कार्डावर हे त्या घरातल्या महिलेचं नाव आलं पाहिजे. त्यामुळं या महिलांना आपण महत्व दिलं पाहिजे आणि ते मनापासून दिलं पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिलांचा सन्मान होतो, मी नेहमी सांगतो, ज्या गावामध्ये महिलांचा सन्मान होतो ते गाव प्रगतीपथावर जातं. ज्या जिल्ह्यांमध्ये महिलांचा सन्मान जातो तो जिल्हा मोठा होतो. ज्या राज्यांमध्ये महिलांच्या विषयी आदर आणि सन्मान असतो ते राज्य मोठं होतं. ज्या देशामध्ये महिलांचा मान सन्मान होतो तो देश मोठा होतो. त्यामुळं एकूण जगामधल्या साडेसातशे कोटी लोकांमध्ये जवळपास पावणे चारशे ते चारशे कोटी महिला आहेत. त्यामुळे हा समाजाचा गाडा जो आहे तो महिलांचा हातभार असल्याशिवाय हा ताकदीनं पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये ह्या महिलांना सहभागी करून घेणं हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि सहभागी करून घेत असताना तिला तिचा हक्क, अधिकार आणि मान सन्मान जो आहे तो अत्यंत नैसर्गिक नैसर्गिकपणे आणि प्रेमाने, कायद्याने सगळ्या गोष्टी होतात असं नव्हे, तर घरातल्या सरसकट लहान पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंतच्या सर्व पुरुषांना वाटलं पाहिजे की या घरातलं जे घरपण आहे त्या घरातल्या महिलांमुळे ते आहे आणि त्यामुळं तिचा जो अधिकार आहे तो नैसर्गिकपणे तो मान्य केला पाहिजे. एखादा एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर त्या दोन्ही मुलांकडं आईने आणि बापाने आणि त्या घरातल्या सगळ्या त्याच्या आजोबा पंजोबापर्यंत सगळ्यांनी समान दृष्टीने ते बघितलं पाहिजे. अशा पद्धतीची मानसिकता जी आहे ती जशी जशी विकसित होत जाईल तसा तसा आपला भाग प्रगतीपथावर जाईल. प्रत्येक वेळेला रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज लाईन ह्या सगळ्या कामामुळेच विकास होतो असं नाही, तर समाजामधल्या जो दुर्लक्षित घटक आहे, समाजामधला जो पिचलेला घटक आहे, समाजामधला जो अन्यायग्रस्त घटक आहे त्याला प्रवाहामध्ये सामून सामील करून घेणं आणि समाजाचा त्या घटकाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो सकारात्मक करणं याच्यातून सुद्धा प्रगती जी आहे ती मोजली जाते.